मी त्यांची पत्नी ना.
हा, ती माई पत्नी, मी तिथं बोलक.
ए, नाही भाऊ, बाप पत्नी बोलक नाही.
म्हणजे पत्नी बोलको काय?
नाही, तसं नाही.
ना.
अहो तुम्ही, हे माझे मिस्टर.
हा.
हे माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस आहे ना.
आणि मग मी तुला सिस्टर देऊ का इंजेक्शन?
ए, ए, ए.
हा, ती येड पद्धत.
अहो तुम्हाला ते नाही कळालं.
नीट सांग.
अहो हे माझे हजबंड.
हजबंड.
हे माझे हजबंड आणि मी त्यांची वाईफ आहे.
हजबंड.
हा, मी वारेल, जाऊ दे.
कारभारी इकडे इकडे इकडे.
नाही नाही, मला मारून टाकन का तू हिन बोका.
अहो तसं नाही, इकडे इकडे इकडे.
एवढ्या लोक देखत मला मरेल म्हणून आणि मी चाललो आता हे माही गाडी.
आ, कारभारी इकडे इकडे इकडे.
नाही नाही, आता या मामाचं ऐकलं नाही तर मला जायचं तू येरी तू
अगं कोणती विहिरीत जीव देत्या?
कोरड्या.
काऊन पाण्याची विहिरीमध्ये नाही चालत का?
नाही नाही, पाण्याचे डुबकू डुबकू मरण.
अहो इकडे या.
नाही, मी येणारच नाही.
अहो तसं लय राग आला कारभारी तुम्हाला.
राग नाही.
अहो जो नवरा असतो ना त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात हजबंड. अहो जो नवरा असतो ना त्याला इंग्लिश मध्ये म्हणतात हजबंड, आणि जी बायको असली ना तिला म्हणतात वाईफ.
हा, आणि बायकोला हा म्हणजे बायको वारली.
बायको कशाला वारली? अहो भाऊ आम्ही नवरा बायको आहे.
बाई लय शिकेल तू तू
अहो अहो भाऊ आम्ही नवरा बायको आहे.
मा पेपर कोण पास होतील लय शिकली.
हजबंड आणि वाईफ पण एवढं काय सांगू राहिली?
ओय!
नवरा बायको आहे आम्ही.
अरे त्याला मराठी सांगते.
मराठीत बोल.
हा नवरा बायको आहे ना मग.
नवरा बायको का?
हा हाय.
हा, ती मा नवरा.
म्हणजे कोण?
अहो हे माझे पती निधीची पत्नी म्हणजे नवरा बायको आहे आम्ही.
नवरा बायको.
हा, नवरा बायको आहे का?
हा
हा,
हा, बायको लग्न व्हायला का?
नाही तुला द्यायची ती. हा ऐका काळा शिमी ती. हा, अरे ती माई बायको आहे.
तुझी बायको आहे?
फोन धरायचा आहे का?
मग तो बापाच्या या आयचा खुलता बाता पाल मारू तुझी.
मग हिला कोणत्या गावात दिलं?
हा, अरे याला मसवा.
हा हा
काय?
हा.
अरे ती माई बायको, हिला कोणत्या गावात दिलं म्हणजे? अरे तिला महागावात दिली भाऊ.
अरे तवा जमलं तवा वेगळ्या ठिकाणी चालू तुझी गुणगुण म्हणलं कोणत्या गावात दिलं?
नाही नाही, मी जास्त पैसे दिले. मी
असं आहे का? बर बर, ही सध्या कोणाच्या घरात राहते आता?
ही आलो काय ओ येडी जातीच्या. अरे ती माई बायको आहे ती.
काय?
माई बायको माझ्या घरात राहीन का लोकांच्या राहीन?
अरे मग नीट सांगा ना तुम्ही.
काय
बर, तुझी बायको तुझ्या घरात राहती.
राहती?
बर, खरे खरं सांग, बायको तुझीच आहे का?
हा, नाही ना, या आगा ठाणच्या गरम पंचायतची.
बर,
हा, हे पैसे लोकांनी मतदान करेल ते.
तू होतो का नाही? तू तो दिसते बस.
म्हणजे इडली सरपंच आहे की मग
मी सरपंच नाही. नाही नाही, गरम शोकिंग आहे.
ग्राम शोक.
हा, गरम शोकिंग.
खरं काय खरं जोड तुमचा नवरा बायको सारखं.
हो हा, काय जोडे पाय ना.
बाई पाहिली कशी तू पाहिला टिंबू.
हा, मी परश्या, ती आरची,
ओय परश्या,
ये लंगड,
ओय
आणि सल्ल्या.
तेच म्हणलं, बायको तू का ते त्यासाठी म्हणलं.
अरे माई नाही तर मग काय ग्रामपंचायत ती?
अरे पागल टाकीच्या, तिला सांग बायकोला घरच्या आत बोल म्हणा, का चार लोकांची येऊन दांगडा घालती.
काही चालू आहे करा सर.
हा?
चालले.
अरे तू असं काय शेगडीवर बैस बरं.
हा. अय शेगडी जवळ म्हणा.
अरे पागल जाती त्या, आपण जर थंडी वारे आलो इडी हुआ.
बरोबर आहे.
म्हणजे शेगडीवर बैस, मी बटन दाबून देतो.
टाका मला मारून.
का रे, बायको तुलाच आहे का?
मग तुला आहे का?
नाही, तुलाच आहे का बायको?
मग तुला आहे तर बोल
काय?
बोल बरं.
कुठे?
बायकोला.
कुठं कुठं
अय बोला जाई.
औ.
इकडे या.
काय?
काय आला इकडे?
पाय आपल्या, तू बोल, तू हरवली देऊन पाय.
काय?
त्याची बायको घरी आज.
अरे ज्याला बायको तोच हाका मारीन ना तो म्हणे मी रण काय खा.
त्याची बायको आज दवाखान्यात आहे.
नाही, मी रानका आहे का?
मग कुठे ती बायको? नाही तर बोलू तिला. अय, पिंट्याची आई एवढी आजो.
आ पिंट्याचे पप्पा. हा?
एवढी आजो?
तांड्यावरचा काय तू हं?
अय, एवढी आजो म्हणजे काय?
अरे इकडे ये.
अशी भाषा आहे का ती?
हा.
इकडे. अरे सगळ्यांना बायको असतात, सगळ्यांनाच हे असतात.
मग तुम्ही सगळं काऊन आणतात नाही?
नाही, पण बायकोला नियम असतो बोलायचा, चार भीतीच्या आत नवऱ्याला बोलाव का चार लोकांमध्ये बायकोने येऊन इज्जत घालाव?
नाही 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 नाही, आपला येतो बॉडी घरी.
ह्यो बॉडीगार्ड आहे का असा?
अरे अशी बायको जर पुढे घातली किती भांडणारा गडी असो
हा, किती असा पैलवान असू दे, हो.
तो आपल्या अंगावर येत नाही. बाया माणसाला घाबरत नाही.
नाही, एवढ्या बाबतीत डोकं चांगलं तुला. बायकोला पुढे करायचं मागून
लाता घालायचा काम
समोरचा किती पैलवान असू दे, तुला हे विचारलं तुला मी.
तो कधीच भांडणार नाही माणसं. मी 5 एकर जमीन गायब करली अशी गडप. बायकोला पुढे घातलं का 7-12 बाणावर.
किती?
5 एकर.
त्याच्यामुळे तू वाली उंची फुटली बेटे.
हा, उंची कुठली पण बाया माणूस केवढी इकडे येतो ये पाय. तरी मी तिथे एवढा आहे. खाली करणार तू नाही.
हा वहिनी.
आ भाऊजी.
वहिनी तो भावाची बायको ती माई बायको ती. आहे, पागल जाती या.
नाही, असं वाटत नाही.
नाही, अक्का बाई म्हणताय तू.
हा, तुम्ही नवरा बायको शकता.
नाही ना, पळापळी झाली दुपार जाय बरं पुढे.
अरे तुला देवाचं सांगून आलो तो नवऱ्याचा बायकोचं काढून आला इकडे.
देवाचं मग तवा सांगा तुम्ही माझ्या ध्यानातच नाही राहिली.
हा, तो हे बरं पटकन द्या नवऱ्याचं बायकोचं.
नाही आता नाही म्हणत.
तिला सांग चार विचार बोलता म्हणा कधी बी. हे चार लोक एका साठी डबे काय कोणाला?
चल वय, चल वय घरात वाय. ए बापरे, किती तुम्ही काय मध्ये येते हो?
महाबल्या ते आले आठाने हारले का?
आठवणी नाही, पक्का बंद रुपये गेला माझा 2-3 दिवसाचा.
असं? अरे देवाचे नमन करायचे, महादेवाचा उद्या.
नमन करायचे
कोणी कोणी बोललं का?
तुझ्या आठ गळून तुला.
काय झालं?
अरे बाप मा काळे जास्त फालतू पडर बाप. बरं बरं झालं मला आठ यायचं माग असतो.
अहो काय झालं पण?
अरे तुला आईची भुतडी तुला. अरे मी किती घाबरलो पाय ना, माहिती चड्डी बोलली झाली ना.
अहो, काय एवढं काय पिवत काय? मला वाटलं कोणी बोललं काय म्हणून आलते मी.
नाही, खावरूनच मला हे लोक चालली फळ.
तिला कोंडून घे, म्हणजे कोंडून टाक.
नाना, मला मागच्या वर्षी अटॅक आला, माया दोन शिरा गायब होईल, अजून सापडा.
दोन शिरा काय झाल्या?
अहो, अजून सापडा. डॉक्टर दोन शिरा आणता तू नीट होशील.
डॉक्टरच्या अंगाने सापडलं?
मग?
आपल्या महाराजाच्या अंगात तो या चारही शिरा सापडून घेतली एका सेकंदात.
महाराजाचं काहीच नको, फक्त आशीर्वाद पाहिजे आपल्याला बस.
आणि मग त्याच्याचमुळे सांगत होतो त्या शिरा जागेवर येते. पागल घ्यायच्या हा. अरे बायकोचं जेवढ्या पुरतं तिला सांगितलं घरामध्ये बोलायचं, तो इकडे बोलतो तिला दारू.
अरे तीच येती.
हा? मग त्याच्यामुळे म्हणलं बायको तुम्हीच आहे का?
मी मपलीची.
अरे जेव्हा ते मला करायचे.
मग काय करू?
आता.